हां बोला की. आहे की डॉक्टरांच्या कराडमध्ये आत्ता, बोला की. बरं, त्या बैलाची का डॉक्टरांनी एक चाललेली व्हिडिओ पाठवा.
या गाईची चामखीळ काढल्यानंतरचा व्हिडिओ आहे.
बाळा, ते डॉक्टर म्हणतात तसं तू म्हण की.
या चामखिळाच्या गाठी भाजून या गाईचे मालक हे
जा आपला याला नगरला.
काय नाव?
भरत सुतार.
भरत सुतार.
सुरखानवाडी.
सुरखनवाडी.
सुरखानवाडी.
स्वरूप खानवाडी. हां, आणि हे तुम्ही आणि या आमचे परिचित राज कांबळे, पण त्यांना आपलं गोट्याबाई म्हणते ते. ठीक आहे, या गोट्याबाईंच्यामुळे या ठिकाणी आलेत. या सर्वांचे मी आभार मानतो. या ठिकाणी आपण या गाईचे सगळे चामखीळ काढलेले आहेत आणि आता पुन्हा या ठिकाणी चामखीळ होणार नाहीत याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. धन्यवाद.